सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं अवघ्या चार तासामध्ये रोख रक्कम एक लाख पन्नास ग्राम वजनाच्या सोन्याचे दागिने असा एकूण पाच लाख किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश आलं आहे. याबाबत हकीकत अशी की सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये रोख रक्कम एक लाख रुपये व तसेच सोन्याच्या अंगठ्या असा मिळून सुमारे पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोराने चोरून नेल्याची फिर्याद विजया राजेश बोब्बा वय एकोणचाळीस राहणार रामलाल चौक यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली. या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर गुन्ह्याचे तपासात कोणत्याही प्रकारचा पुरावा नसताना सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे व तसेच पोलीस कॉन्स्टेबल सागर गुंड, अनमोल लट्टे, उमेश चव्हाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदरील असलेल्या फिर्यादीच्या घरी काम करणाऱ्या महिलेकडे कसून तपासणी करून त्या महिलेकडून अवघ्या चार तासात गुन्ह्यातील शंभर टक्के मुद्देमाल हा हस्तगत करण्यात यश आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार Audumbar Atole, police head constable Santosh Papade, head constable Shahjahan Mulani, Sagar Sartape, Sagar Gund, Rajesh Chavan, Hanumant Pujari, Anmol Latte, Umesh Chavan, Somnath Suravase, Sneha Kingi यांनी केली आहे.
सर्वांना नमस्कार. फिर्यादी श्रीमती विजया बोगा यांनी त्यांच्या घरातील पाच लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरीला गेल्याची फिर्याद दिली होती. त्यानंतर गुन्हा घडल्यानंतर अवघ्या चार तासामध्ये P S I Shri Nitin Shin Shinde व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे त्यांचे सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन तत्काळ आणि बातमीदारांमार्फत आणि त्यांचं कौशल्य वापरून हा गुन्हा फक्त चार तासामध्ये उघडकीस आणून सर्व पाच लाख रुपयाची दागिने आणि रक्कम हस्तगत केलेली आहे. संबंधित आरोपी महिलेस अटक करण्यात आलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास करण्यात येत आहे. ही कामगिरी करण्यामध्ये आमच्या solapur शहराचे आयुक्त माननीय राजकुमार सर यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे डी सी पी माननीय Kabade sir, A C P Shri Gaware साहेब आणि पी I Shri Dhawale साहेब यांनी सुद्धा उघडकीस आणण्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे.
ओके.